मी दिलेला शब्द पाळणारच, आमदार अभिजित पाटील. शेतकऱ्यांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस दराची स्पर्धा लावून सोलापूर जिल्ह्यातील दराची कोंडी फोडून तीन हजार पाचशे रुपये दर देणार असल्याचं जाहीर करून सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांमध्ये खळबळ उडवून दिली होती. त्यामुळे माढा मतदारसंघात सर्व साखर सम्राट एकत्र येऊन अभिजित पाटील यांचा पराभव करायचाच असा म्हणून प्रचार करत होते. परंतु सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून अभिजित पाटील यांच्या डोक्यावर आमदारकीचा जिरेटोप बसवल्याने माढ्याचा आमदार अभिजित पाटील यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन करत विठ्ठल कारखान्याकडून जाहीर केलेला दर मिळणारच असं ठामपणे सांगितलंय. पहा काय म्हणतात आमदार अभिजित पाटील.
आहे की ज्यावेळेस मी कारखाने निवडणूक लढलो त्यावेळेस सांगितलं होतं पंचवीसशे देतो, दिले. यावेळेस अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजार दिले. आता तर पस्तीसशे डोळे झाकून देणार आहे. त्यामुळे शंका बाळगायची कारण नाही. सभासदाला, शेतकऱ्याला तुम्ही कारखान्यावर जाऊन बघा, वाहनं लावायला जागा नाही, इतकी वाहनं आली ती. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. मी दिलेला शब्द पाळतो. पस्तीसशे रुपये देणं अवघड नाही. फक्त काही चुकीच्या बातम्या, फक्त आता सरकार आहे त्यांच्याकडनं मला तरतुदी आणि आता ह्यांचं सगळ्याच बघू दे की ह्यांचं काय काय करते ती. मग आज तर ओपन फोरम आहे, त्यामुळं ह्यांना आज वल्गना करणे, अफवा सोडणे, अफवेचा कुठेही फायदा त्यांना झालेला नाही. विठ्ठल कारखाना मजबूत रीतीने चालू आहे, पुढच्या काळात देखील मजबूत चालेल.